काय सांगाल का, कशा प्रकारे यांनी स्पर्धा गाजवलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये? आपल्यासोबत वादळ आहे आणि त्याचा जे सांभाळ करतात अख्तर भैया सुद्धा आपल्या सोबत आहेत. भैया, काय सांगाल?
काय हा वादळ संभाजीनगरवरून घेतला आपण. आपले मित्र आहेत प्रज्वल विटनोर, यांनी घेऊन दिला. याची खरेदी 15 लाख रुपयाला झाली. आपले अमित बापूसाहेब बाडे, वाघोली, पुणे यांनी खरेदी केली आणि आपले एक मैत्रीचे संबंध असल्यामुळे हा बैल आपल्यापाशी दिला.
कोणकोणत्या पश्चिम महाराष्ट्रात आतापर्यंत त्यांनी स्पर्धा जिंकली?
भरपूर ठिकाण झाले. वडकीला, आता पुण्याला जे मैदान झालं ते मानाचं मैदान आहे श्री दत्त जयंतीचं, तिथं आदत असताना हा निमगावच्या सावकार सोबत राहिला. तिथं 4-5 नंबर केला पळून. आता आपल्या भागात जिकडे जाईल तिकडे हा बैल राहतो.
कशा प्रकारे त्याचा सांभाळ करतात?
सांभाळायचं असं नाही काय, सकाळी बरोबर असं उठून म्हणजे आपला रोहित मॅनेजर आहे, तो सगळा बैलाचा सांभाळ करतो. मी असतो, मम्मी असते. सकाळचं त्याला 5 लिटर दूध आहे बैलाला. बाकीचं असं वगैरे काय आपल्या गावठी बैलांचंच खाद्य आहे त्याला. हा महाकाल आहे. हा आपले मिलिंददादा साळुंके, दिया एंटरप्राइजेस वांगी यांचा बैल आहे हा. हा मला वाटतंय 2 वर्षापासून आपल्यापाशी आहे हा महाकाल. पेडगावला जे मोठं आदतचं हिंदकेसरी मैदान झालं त्या टायमाला आपले स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जासोबत हा फायनलला तिथं राहिलेला होता.
हा स्पर्धा कोणकोणत्या ठिकाणी महत्वाच्या शहरामध्ये खेळायची जर माहिती?
जिथं जिथं असं ईर्ष्येचा विषय येतो तिथं हा आपला महाकालनं आपलं नाव आजपत्र म्हणजे असं कधी घालवलेलं नाही. जिथं पेडगावचं मैदान झालं हिंदकेसरीचं आदतचं, त्या हिंदकेसरीच्या मैदानात म्हणजे 1000 गाडीत हा फायनलला राहिलेला होता रणजित निंबाळकर सरांच्या सर्जासोबत. आणि आपल्या भागात जाईल तिथं म्हणजे यांनी मोटरसायकल एक दिलेली आपल्याला आदत असताना. म्हणजे आता काय याच्याकडनं लय अपेक्षा ठेवलेल्या नाहीत आपण.
विचारतो की पश्चिम महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत ही महत्वाची राहिली आहे. अनेक बैलगाडा शौकीन सध्या निर्माण होत आहे. तरुण पिढी देखील या बैलगाडा शर्यतीमध्ये भाग घेत आहे. काय याचं वैशिष्ट्य असतं आणि लोकांना या स्पर्धेबद्दल का आकर्षण आहे?
नाद म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे म्हणजे सगळ्यांना संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी जोडी म्हणजे भारत सुंदर आणि त्याच्यानंतर आपला बकासूर. या तीन बैलांनी अखंड महाराष्ट्रात या तरुण पिढीला ओढून घेतलं. पण तरुण पिढीला पण आपलं एकच सांगणं आहे की जे आपला घरची परिस्थिती बघून ह्या क्षेत्राकडे जावं आणि कुणालाही भाळून, कुणाला म्हणजे आपल्या परिस्थितीची जाणीव करून कुणालाही भाळून न भाळता आपण बैलगाडी क्षेत्रात पाय टाकावा. आणि दुसरी गोष्ट अशी की तरुण पिढी आता असंख्य प्रमाणात बैलगाडी क्षेत्रात वळते, कारण की हा शेतकऱ्याचा नाद आहे आणि शेतकऱ्याचा नाद एवढा सोपा पण नाही राहिलेला बैलगाडी क्षेत्रात. म्हणजे आता पैऱ्याच्या बाबतीत असेल, म्हणजे संपूर्ण पैशाच्या बाबतीत असेल, बैलगाडी क्षेत्र हे म्हणजे सामान्य लोकांचं राहिलेलं नाही. फक्त तरुण पिढीला एकच सांगणं आहे की आपलं आधी आपला बस वाचवा आणि नंतर बैलगाडी क्षेत्राकडे वळा.